लोकनेते समाजभूषण स्वर्गीय संभाजी अण्णा भुजबळ यांच्या 34व्या स्मृती दिनानिमित्त तळेगाव ढमढेरे येथे भव्य खुल्या पुरुष कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. सध्याच्या डिजिटल युगात तरुण पिढी मोबाईलच्या दुनियेत रमलेली असताना मैदानी खेळांचं महत्त्व अधोरेखित करणारा नवा आदर्श आयोजकांनी समोर ठेवलाय. या स्पर्धेला भाजप महाराष्ट्र राज्य युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुपजी मोरे यांनी भेट देऊन आयोजकांना शुभेच्छा दिल्या आहेत.
लोकनेते समाजभूषण संभाजी अण्णा भुजबळ यांच्या स्मृतीनिमित्त आयोजित गेले 34 वर्ष क्रीडा स्पर्धा असतील, रक्तदान शिबिर असतील, वेगवेगळे सामाजिक उपक्रम करत असतील, 34 वर्ष करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. 34 वर्ष करणं म्हणजे एक त्यांनी तप केल्यासारखं या सगळ्या सहकाऱ्यांचं काम आहे. त्यामुळे मी या सगळ्यांना एवढं नक्की सांगेल की 34 वर्ष तुम्ही केलंय हे उत्तरोत्तर तुमचे कार्यक्रम वाढत जाओ आणि जो तुम्ही एक तप केलाय तो कायम एक मोठा सक्सेसफुल रेशो जाईल, एवढं मी त्यांना सांगतो. आणि भविष्यामध्ये जे काही माझ्याकडनं सहकार्य लागेल, भारतीय जनता पार्टी काही सहकार्य लागेल, ते कायम मी या सगळ्यांना करेल.
दादा, तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. मुंबईमध्ये खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात बैठका सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीला घेऊन पार पडत आहेत. वेळात वेळ काढून सभेचं आपलं संपूर्ण स्पर्धेचं आयोजन नियोजन बघून कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
संपूर्ण स्पर्धेचे आयोजन आमच्या पंडितांना असतील, नवनाथजी असतील आणि इतर सहकारी असतील, यांनी खूप छान पद्धतीने केलं आहे. विविध प्रकारच्या युवक आणि युवतींना आज खेळाडू म्हणून प्रोत्साहन देण्याचं म्हणजे काम करतायत, त्यासाठी माझ्या दोघांना खूप शुभेच्छा.